म्हणजे तुमचा जो सगळा राजकीय प्रवास बघितला तर दोन हजार साली तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालात आणि दोन हजार साली नगरसेवक झालेल्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये बघितली तर शेकडे आणि हजारांनी असेल.
असते.
फारच कमी लोक आहेत की ज्यांचा इतका झपाट्यानं राजकीय प्रवास झाला आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते झालात आणि इतक्या कौतुकानं सगळ्यांनी तुमचा निरोप समारंभही केला. पण त्यावेळचं तुमचं वाक्य ते आता म्हणजे जसं ते बाहुबलीमध्ये कटप्पाचं जसं होतं तसं बाहू तसं आता झाले की मी पुन्हा येईन पण कुठून विचारू नका, काय भानगड आहे ही?
एकतर तुम्ही म्हणता तसं सत्य आहे की अनेक लोक नगरसेवक झाले, पण बऱ्याच जणांना आज ह्या आम्ही बसलेल्या खुर्च्या दिसत असतात, परंतु आमचा संघर्ष, घरदार सोडून सातत्यानं बाहेर राहणं, घरच्या मुलाबाळांकडे दुर्लक्ष करणं, सातत्यानं चळवळी, जनतेचे प्रश्न, अडीअडचणी, वेगवेगळे प्रश्न घेऊन लढाई देणं, जेलमध्ये जाणं, पोलीस केसेस होणं, वकिलांबरोबर फिरणं, मला असं वाटतं दौरे करणं वेगवेगळ्या ठिकाणी, खेड्या पाड्यात, ग्रामीण भागात, तांड्यावर, कुठलं जेवण कुठलं कसं, कुठलं पाणी कसं, पण हे सगळं सहन करत अनेक संघर्ष, कारण राजकारणात दररोज काय चांगल्याच खुर्च्या मिळतात अशातला काही भाग नाही, पण जी खुर्ची मिळेल त्याच्यात आनंद मानून पुढे जाण्याचा प्रयत्न करणं हे पण महत्त्वाचं असतं. आणि ही खुर्ची नाही तर ही जबाबदारी आहे माननीय उद्धवजींनी आणि महाराष्ट्राने दिलेली, आणि मला असं वाटतं तिला मी न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
तो झाला पहिला भाग. दुसरा जो होता की जेव्हा कौतुक झालं सगळं तेव्हा तुम्ही म्हणाला की मी पुन्हा येईन, कुठून ते विचारू नका.
कुठूनचा अर्थ असा आहे, कोणत्या पक्षातून असा त्याचा अर्थ नाही आहे.
हम्म.
कुठूनचा अर्थ असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जर लवकर झाल्या तर मी त्याच्यातून निवडून येऊ शकतो, नॅचरली माझी कॉन्स्टिट्युएन्सी ती.
अच्छा. हम्म.
नाही झाली, पक्षाने विचार केला तर विधानसभेतून विधान परिषदेवर जाऊ शकतो. त्यामुळे मार्ग अनेक असतात ना निवडून यायला. एखाद्याने रा चुकून राजीनामा दिला समजून घ्या आणि मला त्या जागी निवडलं तर, तेव्हा मी कुठूनही येऊ शकतो.
अच्छा.
आणि म्हणून माझा अर्थ तसा आहे, कोणता पक्ष या पक्षाकडून त्या पक्षाकडून त्या, असं माझ्या मनातला मुळीच अर्थ नाही.
हम्म. पण तसा अर्थ लागला, लावला गेला.
लावू द्या थोडंसं असं
पण तुम्हाला तुम्हाला तसा अभिप्रेत का एक टाकून दिला आपला बॉल असा गुगली.
नाही, पण कुठून येईल काय येईल हे माझ्या पक्षप्रमुखाला मलाच माहिती आहे, बाकीच्यांना काही माहीत असायचं काही कारण नाही.
हम्म.
परंतु मी राजकीयदृष्ट्या असं वक्तव्य करणं काय चुकीचं आहे?
हम्म.
कुठून येईल म्हणजे माझ्या मनात मी तर क्लिअर सांगतो, मी माझ्या शिवसेनेकडूनच येईल, उद्धवजींच्या नेतृत्वाखालीच येईल, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हम्म.
पण कुठून यायला अनेक कॉन्स्टिट्युएन्सी आहेत ना, कॉन्स्टिट्युएन्सी एकच याच्यातला काही भाग नाही.
मग शिवसेनेकडनंच येणार, उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वात येणार एवढं नक्की आहे.
बिलकुल शंभर टक्के. त्याच्या
त्यामुळे जर कोणी गळ लावून बसले असतील तर तुम्ही त्यांनी काय मागं घ्यावेत गळ.
हे पहा, हे ह्या अनेक अशा वेळेस येत असतात, पण मला असं वाटतं आताच्या घडीला जे सगळे लोक आहेत इकडून इकडे जाणारे, त्यांची परिस्थिती जर बघितली तर मला असं वाटतं अशी चुकीची बंडखोरीची म्हणा, गद्दारीची एक भाकरी खाण्यापेक्षा निष्ठेची चतकोर भाकरी खाणं चांगलं असं मी समजतो.
हम्म.